Good morning from Chitwan. आणि आपण आज इकडनं निघतोय. काल सफारी झाली आहे, सगळं इकडचं साईट सीन प्रोग्राम वगैरे तुम्ही सगळ्यांनी बघितलेच आहेत आणि आपण नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय. तर welcome to my YouTube चॅनलला अमेय मयेकर एक प्रवासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आपण आता इकडनं निघणार आहोत लुमिनियाला. लुंबिनी एक अशी जागा आहे की जिकडे गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्या जागेवरती अजून चार धाम म्हणजे चार मंदिरं अजून असतील ते सगळे बघणार आहे. लगभग इकडनं 5 तासाचं अंतर आहे. ट्रिपला खूप मजा येते. शेवटचे काही दिवस राहिलेत. आज 9वा दिवस आहे, 9वा किंवा 10वा दिवस असेल. मला अजून एक्झॅक्टली डेट तुम्हाला टायमिंग देता येत नाही, म्हणजे माझ्या लक्षात नाही आहे थोडक्यात. चला तर जाऊया आपण ब्रेकफास्ट करायला आणि ब्रेकफास्ट करून बसमध्ये पुढच्या प्रवासाला. काठमांडू आणि पोखरापेक्षा तरी नक्कीच इथे कमी आहे थंडी. आता ब्रेकफास्ट बघूया काय आहे. ब्रेकफास्टला ब्रेड आहे आणि काय आहे ब्रेकफास्टला, मिसळ आहे का आज?
काय माहिती, असंच वाटतंय.
ओके, I think so मिसळ आहे आज. तर ब्रेकफास्ट करूया. सकाळचे 7 वाजलेत, धुकं मस्त पसरलं आहे. हे वातावरण आपल्या महाराष्ट्रासारखंच, महाबळेश्वरसारखं मला प्रेझेंट वाटतंय. तर हे आहे चितवन. आता पुढचा प्रवास, बस पण रेडी झालेली आहे आपली. हा सगळा आमचा ग्रुप आणि या ग्रुपचे एक ग्रुप लीडर फोटो काढतात. तर आपण आता बस लुमिनियाला निघालेली आहे, जी आता निघेल आणि गौतम बुद्धाच्या टेम्पलला आपली पहिली विजिट आहे आणि तिकडनं मग सलोनीकडे आपला हॉल्ट असणार आहे. सगळे बसमध्ये तयार आहेत, निघायला थोडा उशीर झालेला आहे, 7 वाजत आलेत. ओहो, रेडी सिक्युरिटी.
सिग्नल हे केला का त्यांनी?
नाही
नाही ना, ते असंच घेतात.
नाही नाही, ते बस टर्मिनलची बस पावती आहे. तर लुंबिनी इकडनं 156 आहे, तानसेन 155 आणि बुटवल 114. तर आता आलो आपण शाश्वत धाम मंदिरात. एक छोटा ब्रेक पण घेतलाय त्यांनी, वॉशरूम ब्रेक. आणि असं मंदिर आहे शाश्वत धामचं. मेन रोड क्रॉस करताना सगळ्यांनी काळजी घेऊन क्रॉस करा, कारण इथे रस्ते एकदम खराब आहेत, रस्त्याची कंडिशन फार वाईट आहे. असं मंदिर शाश्वत धाम मंदिर आहे. आतमध्ये जायला 100 रुपये इंडियन, 100 रुपये नेपाळी, 150 रुपये एंट्री आहे. प्लस कॅमेरा, मोबाईल काही अलाउड नाही आहे. तर मी तर माझा प्रोग्राम ड्रॉप केला इकडनं. आई आणि माझी बहीण गेले आतमध्ये आणि बऱ्याच लोकांनी ज्यांना जायचे ते गेले, ज्यांना बाहेरूनच फोटोग्राफी करायची होती ते बाहेरच थांबून फोटोग्राफी करतात आहेत. आता काहीतरी चहा नाश्ता करूया काहीतरी. आणि आमचा सगळा ग्रुप इथेच फोटोग्राफी करतोय. लंचला थांबलोय आणि इकडनं मस्तपैकी ना बाहेर सीन, डोंगराच्या पलीकडे रेस्टॉरंट आहे पाठीमागे आणि इकडनं छानसं असं दृश्य. सगळी हॉटेल अशी व्हॅली व्ह्यू टाईप असतात. तर आमचं असं टेबलला आम्ही पॅक केलेलं आहे आणि ही मागे व्हॅली व्ह्यू.
पण पाय गेलेत ना आणि एकटा.
गौतम बुद्धाच्या टेम्पलला दर्शनाला चाललो आहे आणि ह्या आपली सवारी आजची. तर आपली हायाबुसा निघाली. चलो बाय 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 बाय. चलो एक सीट, एक सीट, एक सीट, मंदिर एक सीट, एक सीट. चलो मंदिर एक सीट, एक सीट. ए लायसन नहीं है तुम्हारे पास, लायसन नहीं है. बैठो बैठो बैठो. हा हा है गेट.
धबधबा।
यो मस्त सफर. अब यहाँ पे कितना मंदिर है? ये
मंदिर तो बहुत है, लेकिन आप सब तो एक ही मंदिर देखेंगे जो मेन टेम्पल है, जन्म स्थल हो,
मेन टेम्पल है वो क्या नाम है?
माया देवी टेम्पल।
माया देवी टेम्पल. और ये बुद्ध का जो जन्मस्थल है.
जन्म, हाँ वही माया देवी, बुद्ध भगवान का माँ का नाम माया देवी है।
अच्छा, आज 6 डिसेंबर आहे आणि आम्ही आलोय बुद्ध जन्मस्थलच्या ठिकाणी मायादेवी टेम्पलमध्ये. हा बघा सुंदर स्तूप आहे.
मंदिर घूमेंगे तो पर पर्सन 300 रुपये लगता है एक आदमी। पूरा मंदिर आप
ये आ गया आपको इधर.
यहीं से जाएंगे। गाड़ी नंबर 6275 है, फोटो खींच के रखिएगा।
ओके 6275. तसं मेन रिक्षापासून खूप लांब आहे. रिक्षा जिथे सोडते लास्ट स्टॉपला, तिकडनं हे परत तरी बऱ्यापैकी एखाद किलोमीटर आतमध्ये चालत जायचं आहे. पण चालायला पण प्रेझेंट वातावरण आहे. तुम्ही बघत असाल बाजूबाजूला पण खूप चांगला ॲटमॉस्फिअर केलेला आहे. इकडे गाड्या येत नाही आतमध्ये, सगळ्या असं वॉकिंगच्या ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे.
1221. यांना वाटलं कॅमेऱ्याचे पैसे देणार मी. हट, आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवरती पण शूट करू शकतो, तर जरुरी नाही कॅमेराच पाहिजे. आणि असं काही धम्मचक्र आहे आणि असा आजूबाजूचा आवार, रुद्राक्षाचं झाड. तर हा इकडे मंदिरात आतमध्ये खूप तुटलेलं होतं मंदिर, पण त्यांनी जे फक्त साचा ठेवला होता आणि त्या साच्यामध्ये गौतम बुद्धांचं जन्माचं स्थान, हे असं बाहेरचं स्ट्रक्चर आहे. आणि असं धम्म मंदिर, हे स्ट्रक्चर असं आहे ना, बघून असं वाटतं की हे मंदिर होतं पण पाडलंय की असंच आहे, पूर्ण अशी आयडिया नाही आहे. ठीक आहे, जन्मस्थळ पाहिलं गौतम बुद्धांचं, पण आपला कॅमेरा आपण ठेवला आहे तिकडे सिक्युरिटी ह्याच्यामध्ये, पण आपलं काम होतं व्हिडिओ करणं, आपण व्हिडिओ केलेला आहे. हो या बघण्यासारखं,
आणि दुसऱ्या देशाची त्यांनी मंदिरं हे केलेली आहेत. नाही, आता ऑन the way अशी आहेत 5-6 देशांची आहेत, म्यानमार, थायलंड असं जिथे आहे
जिकडे जिकडे आतमध्ये आहे तिकडे,
ते मंदिरात काय म्हणले, काय केलं?
ते त्या त्या देशाने इथे उभारलेले आहेत.
जिकडे जिकडे बौद्ध धर्माचा प्रचार आहे
बुद्धांचंच आहे.
हा, जिथे जिथे बुद्ध लोकांचं वस्ती आहे त्यांनी इथे मंदिरं बांधले, जापनीज, चायनीज सगळ्यांनी.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
ते तुम्हाला दिसतात. हे आपण करत नाही काय, मग त्याचं हे जास्त पडतं.
आपण दर्शन केलेलं आहे. आणि ते शांतिस्तूपाचा दिवा लावतात आतमध्ये. I थिंकचा विचार करतोय लावू का? How much, कितना? बघूया आपल्याकडे आहेत काय. आहेत आहेत 20 रुपया. ये क्यों जलाते हैं, कुछ आइडिया? शांती के लिए. आपण शांतीसाठी दिवा लावूया. यहाँ पे दिवा आपण ठेवलेला आहे.
आपला दिवा. आपण या समस्त विश्वासाठी शांतीची प्रार्थना करूया आणि आपल्या परिवारासाठी, आपल्या सगळ्या पाहणाऱ्या लोकांसाठी शांतीसाठी मी एक दिवा लावला आहे. धन्यवाद भैयाजी. तर इकडे यांनी सगळी सुविधा खूप छान ठेवली आहे. म्हणजे स्वच्छता तर आहेच, वॉशरूम पण मेन मंदिराच्या मेन लाईनपासून बऱ्यापैकी लांब आहे. सनसेट होतोय, नेपाळचा पहिला सनसेट बघायला मिळतोय. ठीक आहे, इथे आता 10 रुपये आहे यूज इन वॉशरूमसाठी. पण झालं पाहिलं, पण आता झाली संध्याकाळ, आता हॉटेलला जायच्या मार्गावरती आहे. तोपर्यंत गुड बाय, सी you.